नमस्कार, मी अमोल चिंद्रावार, राज्य प्रकल्प व्यवस्थापक PMFME Maharashtra आणि माझ्यासोबत आमचे पूर्ण वाई तालुक्याचे कृषी वाई कृषी तालुका वाई तालुका कृषी अधिकारी यांचे पूर्ण ऑफिसर टीम आहे. आत्माचे टीम, तालुका कृषी अधिकारी आहेत वाईचे आणि माझ्यासोबत फूड टेक्नॉलॉजिस्ट अमोल ढाकणे साहेब आहेत. आम्ही आज PMFME प्रकल्पातील भुतकर मॅडमचा प्रकल्प, लाकडी घाण्याचा प्रकल्पाला भेट देण्यासाठी आलो होतो. तर यांचा प्रकल्प आम्ही पाहून एकदम आम्हाला जे अपेक्षित होतं तेच या प्रकल्पातून भेटलेलं आहे. आणि आम्हाला वाटते मायक्रोची या सूक्ष्मची जे व्याख्या आहे त्या व्याख्याप्रमाणे हे सूक्ष्म उद्योग उभा राहिलेला आहे आणि या सूक्ष्म उद्योगाला एक चांगल्या प्रकारचा लाभ होतो आहे आजच्या डेटला. विशेष म्हणजे त्यांचा प्रकल्प जर पाहिला तर लाकडी तेल घाण्याचा आहे. आजच्या डेटमध्ये आपण पूर्ण रिफाईंड तेल खात आहे, ज्याच्यामुळं आपल्या शरीराला त्याचा एक वाईट परिणाम, न दिसणारा वाईट परिणाम होतोय. असे तेल खाल्ल्यामुळे आपल्याला डेफिनेटली एक शरीरासाठी एक चांगली गोष्ट आहे. आणि आताच आपल्याला कोरोनाच्या काळात कळालेलं आहे की चांगलं अन्न खाणं कितपत योग्य आहे आणि काय नाही. या योजनेमार्फत भुतकर मॅडमला 35% लाभ, 35% अनुदानाचा लाभ झालेला आहे आणि त्यांचा उद्योग खूप चांगल्या प्रकारे चाललेला आहे. त्यांना बँकेतर्फे एक लोन पण भेटलेलं आहे, जे आपल्या योजनेमार्फत शक्य झालेलं आहे. त्यासाठी मी भुतकर मॅडम आणि त्यांच्या पूर्ण उद्योगाला आणि पूर्ण वायूच्या तालुका कृषी टीमला शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी परत एक चांगल्या शुभेच्छा देतो त्यांना. नमस्कार.